Preview.
Bhokar नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने विजयी उमेदवार आहेत वार्ड क्रमांक 1चे, प्रभाग क्रमांक 1चे आहेत साईप्रसाद जाटलवार. हा विषय चर्चेचा होता की महाराष्ट्रभरात चर्चा झाली की माजी नगराध्यक्ष यांच्या पदाला चॅलेंज करून निवडणूक थांबवली आणि काल मतदान झालं आणि आज त्याचा रिझल्ट आला. तर आपण भेटूया साईप्रसाद जाटलवारला, अतिशय प्रसिद्ध व्यक्तिमत्व, सर्वांच्या मनामध्ये मिसळून राहणारे साईप्रसाद जे आहेत. जाटलवार साहेब नमस्कार. तर काय सांगाल आपण या विजयाबद्दल?
प्रभाग क्रमांक 1 ब मधली जी लढाई होती ती अन्यायाविरुद्धची होती, भ्रष्टाचाराविरुद्धची होती. भोकर शहरात फक्त आत्तापर्यंत 2009 पासून आत्तापर्यंत विकासाच्या नावावर जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्धची लढाई होती. त्याविरुद्ध जनतेने खूप मोठं सहकार्य केलं. जनतेच्या सहकार्यावर, जनतेच्या आशीर्वादावर ही निवडणूक जिंकता आली.
तर याच्यामध्ये जे तुम्ही चॅलेंज केलं होतं की माजी नगराध्यक्षाचं या ठिकाणी तुमच्या विरोधात उमेदवारी होती आणि निवडणूक थांबली, मतदान थांबलं, प्रक्रिया थांबली, तर याच्यावर तुम्हाला म्हणजे दबाव वगैरे काही निर्माण झाला का?
दबाव असं म्हणता येणार नाही, पण 22 तारखेच्या अगोदर म्हणजे 22 नोव्हेंबरच्या अगोदर जे काही रिझल्ट लागले, ऑब्जेक्शन घेतल्यानंतर, फॉर्मवर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जे काही रिझल्ट लागले ते ही निवडणूक झाली पाहिजे आणि 22च्या नंतर जे लागले ते झाली नाही, ती पोस्टपोन झाली पाहिजे असं आपण निवडणूक आयोगाला सांगितलं होतं. आणि निवडणूक आयोगाला आपण असं कळवलं होतं का 22 तारखेच्या नंतर जर झालं तर आम्हाला अपिलाला वेळ मिळणार नाही आणि अपिलाला वेळ न मिळाल्यामुळं तो आमच्यावर अन्याय होईल, त्यामुळं ते निवडणूक आयोगानं मान्य करून पोस्टपोन केलेली.
तर या ठिकाणी पोस्टपोन झाली निवडणूक आणि परत निवडणूक झाली, आपण निवडूनही आलात. तर असं महाराष्ट्रभरामध्ये चर्चा एकदा आपण अपक्ष म्हणून थांबलात या ठिकाणी आणि आपण मनसेचं काम करता, भोकर तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही या ठिकाणी काम करता, तर काय राजसाहेबांचा याबद्दल काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अगोदरपासूनच तालुका मागच्या 4-5 वर्षापासून तालुका अध्यक्ष म्हणून आहे. मला कुठंतरी वाटलं का अपक्ष म्हणून आपण फॉर्म भरला पाहिजे, त्याच्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडून आपण काम केलेलं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते आणि सन्माननीय राजसाहेबांचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत आहे.
आणि आपण एक सामान्य उमेदवार आणि समोरून एक धनदांडगा आणि धनशक्तीचा जनशक्तीचा उमेदवार समोरून होता, त्याचा सामना करताना नेमका काय आपल्याला हे जाण झाली ते सामना करताना प्रभागामध्ये?
अनुभव. आहेत डॉक्टर इनामदार, विजयी उमेदवाराचे ते मोठे चिरंजीव आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई होती आणि त्या लढाईमध्ये सर्वसामान्य जनतेनेच आपला प्रचार केला म्हटलं तरी चालते.
या घरामध्ये अनेक वेळा सत्ता आहे. लोकांच्या सेवेसाठी तिसऱ्यांदा ह्या काकू इथं आहेत.
सर्वसामान्य जे मतदार होते, मतदारांना कुठंतरी वाटलं कुठंतरी भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि जनसामान्यांचे कामं करणारा कुठंतरी एखादा माणूस आपला प्रतिनिधित्व केलं पाहिजे,
पहिल्या ग्रामपंचायतीला होत्या, नंतर नगरपालिकेला, परत नगरपालिका निवडून आले आहेत. तर या विजयामागं आपला सुद्धा हात आहे. तर डॉक्टर इनामदार साहेब, आपण काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम माझ्या वार्ड क्रमांक 6मधल्या
त्या हिशोबाने त्यांनी मदत केली.
जनतेचा अभूतपूर्व भेट आणि आपला विजय आणि येणारा विकास कामाचा हे ताण, खांद्यावर जबाबदारी तर कशी असणार भविष्य काळात येणारी आपली जबाबदारी कशी?
सर्व नागरिकांचे, मतदारांचे मी त्यांचे मनापासून माझ्या आईतर्फे, माझ्या भावातर्फे, सगळ्या आमच्या इनामदार फॅमिलीतर्फे तुमच्या सर्व लोकांचे आभार मानतो. आणि ह्या सुजाण नागरिकांनी इथल्या वार्ड क्रमांक 6मधल्या त्यांनी एक सुशिक्षित उमेदवार.
प्रभाग क्रमांक 1 वार्डातला जो काही विकास होईल तो पूर्ण भोकर शहरात.